महाराष्ट्रात काही दिवसापूर्वी कालीचरण महाराजांनी मराठा समाजाबद्दल अपशब्द वापरल्याप्रकरणी रमेश पाटील यांनी त्यांना डायरेक्ट कॉल केला व महाराजांनी केलेल्या वक्तव्याबद्दल फोनवर समाचार घेतला आणि हा ऑडिओ रेकॉर्डिंग प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला. नेमकं त्या व्हायरल ऑडिओमधला संभाषण काय आहे, आपण पाहूया.
हा, ओम काली. कोणाचा नंबर आहे?
महाराजजी नमस्कार, प्रणाम.
कल्याण हो. कोणजी?
काय नाही म्हणलं, आपलं बांगलादेशमध्ये आपल्या हिंदूवर फार अत्याचार होतोय हो महाराज.
हो, माहित आहे मला.
हो ना, पण तुम्ही म्हणजे ते आपण लोकांनी जागृत व्हायला पाहिजे, हिंदू लोकांनी.
हा, आमचं चालू आहे कार्य. ओम काली सेनेतर्फे आम्ही मोर्चे बिर्चे काढून राहिलो.
हो ना, आणि इथं पण कसं माहिती का, आज काल पण बीडमध्ये पण आहे ना एक मर्डर झाला, आपल्या हिंदूचाच झाला. ते आपल्या मराठा समाजाचं होतं काहीतरी, ते वंजारी समाजाच्या एका माणसाने मारलं ते धनंजय मुंडेच्या.
हिंदू हिंदूत काही उपयोग नाही बोलून.
हो ना, का बरं माहिती का, ते मुसलमानाने मारलं असतं तर आपण काहीतरी केलं असतं.
नाही, हिंदू हिंदूत काही नाही, ते आपसी वाद आहे.
हो ना, पण ते तुम्ही पण म्हणले होते मध्ये मराठा काहीतरी ते राक्षस आहे.
हा हा हा.
त्याच्यामुळे तर नाही झालं ना मर्डर.
नाही, हिंदुत्व, हिंदू हिंदूंमध्ये जे फूट पाडून राहिले ते राक्षस आहेत.
हो ना, तेच म्हणजे राक्षस नेमकं कोण आहे? देवेंद्र फडणवीस आहे का कोण आहे मग?
हिंदू हिंदूंमध्ये जे जातीवाद करून फूट पाडतात ते राक्षस आहेत.
तुम्ही पण बोलले होते ना मराठा राक्षस आहे म्हणून. ऐका ना, तिथं मर्डर झालं ना ते.
आताही हरवलं. अरे कोणते एक दोन इकडे तिकडे मर्डर होत राहतात, त्याला कुठं जातीयवाद?
अरे तुझं मर्डर झालं होईल का एक दोन म्हणून?
जातीयवादात घालताय का?
तुझ्या काय म्हणतो रे माय घाल्या, एक दोन मर्डर होतात.
जातीयवादात घालताय का ते सगळं? कुठे कोणाचा जीव, कोणाचा जीव चालला बद्दल तुम्ही जातीयवाद करसाल का?
अरे छिनालच्या आमच्या हा?
अरे अरे, कुठल्या कुठंच. अरे अरे अरे,
तुला ते तुझ्या कनफडीत मारा वाटतं. तू म्हणलं नसतं ना तर झालं नसतं. लोकांना वाटतं मराठा राक्षस आहे म्हणून मराठ्याचे मर्डर लागले पुऱ्या महाराष्ट्रात, माहिती का?
अरे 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 अरे, कुठल्या कुठं, कुठल्या कुठं,
अरे अरे काय छक्क्यासारखं बोलतो.
कुठल्या कुठं. कालिका परमेश्वरी, जर मी चुकीचा असेल तर माझा नाश करीन.
कसा नाश कर देऊ नाश कर तू. तुझं काम नव्हतं का मराठा राक्षस म्हणायचं?
कालिका कालिका परमेश्वरी भवानी आई.
भवानी नाही, भवानी आमची आहे.
हा, भवानी आई पाहून राहिली सगळं काही.
आम्ही ना आम्ही मराठ्यांनी आम्ही केलंय माहिती का? रक्षण करतो आम्ही. तू म्हणतो राक्षस आहे, मराठा राक्षस आहे म्हणतो.
हा, जगदंब कालिका परमेश्वरी पाहून राहिली.
सगळे पाहते रे माय घाल्या. तू लहंगा घालतो तुझ्या मायचा छक.
जगदंबा भवानी आई पाहून राहिली. बोलून घ्या तुम्ही, बोलून घ्या. जितकी भडास काढायची
बोलून गेले तुझ्या कनफडीत मारतो. काय म्हणलं?
जितकी भडास काढायची तितकी काढून घ्या.
मग कशाला हिंदूमध्ये वाद लावतो माय घाल्या? तू बोलला नसता ना का ते बीडमध्ये मर्डर झाला नसतं ना, मराठा पूर्णाचा मर्डर झाला ना सरपंचाचा, ते पण हिंदूंनी केला.
असा तुमचा भ्रम आहे की माझ्या बोलण्यामुळे झालं. मी तर जातीवाद तोडण्याच्या नादात लागलेलो आहे.
ते बीडच्या लोकांना बीडच्या जे आहे ना धनंजय मुंडेला आणि ते पंकजाला वाटलं ना मराठा राक्षस म्हणून.
जातीयवाद तोडण्याच्या नादात आहे मी.
काय?
जातीयवाद तोडून टाकण्यासाठी मी निरंतर कार्य करून राहिलो.
अरे पण काय झालं तिथं तुला कळतं का? तुझ्या बोलण्यावरून त्याला वाटलं की मराठा राक्षस आहे, त्यांनी मर्डर केलं ना तिथं.
जातीयवाद तोडून टाकण्यासाठी कार्य करून राहिलो जगदंबेच्या आज्ञेनं.
काय काय करतो छक?
अजून म्हणा, आई जगदंबा भवानी पाहून राहिलेली आहे.
काय ते म्हणलो माय घाल्या?
भवानी आमची आहे.
जो सत्यवादी असेल त्याचा विजय होईल, जो जातीयवाद तोडणारा असेल त्याचा विजय होईल.
अरे छिनाच्या सांग ना मग ते ते मर्डर झाला ते धनंजय मुंडेंनी केला, त्यांनी केला, सांग ना तू तर बोल ना त्यांना मंत्रीपद नको म्हणून.
जगदंबा भवानी न्याय करून राहिली. जगदंबा भवानी आहे.
देवाचं नाव घेतो. ठेव.
कालिका सगळं.
तुझ्या माय